पल्लवी आप सभी का ग्राम सेवा न्यूज तहे दिल से स्वागत करती हूं गोरज मुहूर्ताची लगबग मंगलवाद्यांचे सूर आणि अनुपम्य असा सोहळा याची देही याची डोळ्या पाहण्यासाठी जमलेले हजारो वराडी अशा वातावरणात बुधवारी स्वर्गवासी विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानतर्फे सव्वीस जोडप्यांचा मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा अत्यंत आनंदी वातावरणात झाला लिंगराज वल्लाळ मैदानावर झालेल्या या सामूहिक विवाह सोहळ्यास सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे संयोजक आमदार देवेंद्र कोठे सोलापूर महानगर नगरपालिकेचे आयुक्त डॉ सचिन ओंबासे पोलीस आयुक्त एम राजकुमार पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांची प्रमुख उपस्थिती होती स्वर्गवासी विष्णूपंत कोठे प्रतिष्ठानतर्फे मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचे यंदाचे दुसरे वर्ष होते प्रारंभी सव्वीस जोडप्यांना सजवलेल्या बगीत बसवून शहरातून थाटात वरात काढण्यात आली स्वर्गवासी लिंगराज वल्याळ क्रीडांगणापासून सुरू झालेली ही वरात सत्यम चौक साईबाबा चौक सत्तर फूट रस्ता संत तुकाराम चौक अशोक चौक वाचन महाविद्यालय विद्यालय कर्णिक नगरमार्गे पुन्हा स्वर्गवासी लिंगराज वल्याळ क्रीडांगणावर आली या ठिकाणी नववधूवरांचे हजारो वरहाडींनी आनंदात स्वागत केले सायंकाळी पाच वाजून बेचाळीस मिनिटांच्या गोरज मुहूर्तावर सव्वीस नव्या वधूवरांचा सा सामुदायिक विवाह सोहळा पार पडला पद्मशाली पुरोहित संघम वेदपाठशाळेच्या श्रीनिवास मॅडम पंतुलू आणि आत्माराम चिप्पा पंतुलू यांच्या मार्गदर्शनाखाली पुरोहितांनी मंत्रोच्चारात सर्व विवाह विधी करून घेतले अक्षता पडदास ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांची जोरदार आतिषबाजी आली स्वर्गवासी विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानतर्फे सर्व नववधूंसाठी एकमणी मंगळसूत्र जोडवी हार बाशिंग शालू गजरे गुच्छ चप्पल तर वरांसाठी जोधपुरी कपडे फेटा हार बाशिंग गुच्छ बूट देण्यात आले वधूवरांसाठी बाळकृष्ण कपाट स्टीलची पाण्याची टाकी कळशी पाच ताट वाट्या पेले प्लेट बादली परात तांब्या तसेच अन्य संसारोपयोगी साहित्य देण्यात आले विवाह सोहळ्याच्या ठिकाणी आमदार देवेंद्र कोठे मित्रपरिवारातर्फे लावण्यात आलेल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आमदार देवेंद्र कोठे यांचे आजोबा स्वर्गवासी विष्णुपंत कोठे पालकमंत्री जयकुमार गोरे संयोजक आमदार देवेंद्र कोठे यांच्या भव्य प्रतिमा लक्ष वेधून घेत होत्या विवाहस्थळी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते या शिबिरात वरहाडींनी रक्तदान केले डॉक्टर हेडगेवार रक्तपेढीने रक्त संकलन केले आदरणीय श्रोता आणि माझे जमलेले सर्व सांस्कृतिक आमने जयघोष करूया त्या आयोजन कोचे केल्याबद्दल प्रतिसाहाचे वतीने सुद्धा मनापासून आभार मानतो माझ्या देवा पण अर्ली विरूपक दादासाहेब गोपेंनी सामाजिक कार्याचा ओलेला अवसर वेळेसमोरतून तो पुढे नेले यासाठी आम्ही सर्व गोपे कुटुंबिया हे ताऱ्या जबाबदारी पुढे घेऊन जातो आज गोपेला आपण शुभेच्छा लाखो

सोडवे विवाह सोड्या उपस्थित आजारपूरचे पोलीस आयुक्त साहेब त्याचबरोबर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन वाशे खाट साहेब भारतीय जनता पार्टीच्या सराध्यक्ष विजय तबोळकर सर्वच राष्ट्रीय पक्षाचे माननीय लोकप्रतिनिधी

जवळजवळ चोवीस वधूना आशीर्वाद देण्याचा योग हो आला खऱ्या अर्थान कुटुंबाला समाजसेवेचा वारसा अनेक समाज उपक्रम हे कुटुंब सातत्याने राबवत असत आणि अलीकडच्या कालखंडामध्ये माझे सहकारी मित्र आणि सोलापूर मधल्याचे आमदार आदरणीय देवेंद्र कोटे हे खूप या भागामध्ये समाजसेवेचं काम करत असतात आणि सगळ्या क्षेत्रामध्ये काम करत असताना हा सामुदायिक सोहळा या ठिकाणी हो ते आयोजित करतात पाठिंबाच्या वर्षी खूप मोठ्या प्रमाणात पो, हा सोहळा झाला आणि याही वर्षी एवढा भव्य दिव्य असा सोहळा या ठिकाणी वगैरे आपण सगळेजण त्याचे साक्षीदार आहात मी खऱ्या अर्थानं अख्ख्या कोठे कुटुंबाला आणि देवेंद्र देवेंद्र मनापासून धन्यवाद देईन आपल्या आजोबांनी आपल्या वडिलांनी आपल्या जुलत्यांनी या सगळ्यांनी जो समाजसेवेचा असा वारसा घालून दिलेला आहे तो सातत्यानं आपण पुढे घेऊन जात आहात त्याचाच हा भाग म्हणून आज या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणावर आज सोहळा आपण आयोजित केला आणि मला दोन दिवसापूर्वी या सोहळ्याचं निमंत्रण देण्यासाठी सपत्नी त्यांनी माझ्याकडे आले आणि जेव्हा तेव्हा या सोहळ्यामध्ये सहभागी होणाऱ्या दाम्पत्यासाठी जे कुटुंब चालवण्यासाठी लागणाऱ्या सगळ्या सत्साधाच्या उपयोगाच्या वस्तू का विवाहाचा जो पारंपरिक विधी आहे तो विधीवर पार पाडण्यासाठी जे काय करा लागेल ते सगळं आपली आपल्या घरचा विवाह सोहळा असल्यासारखं किंबहुना त्याच्याही पेक्षा चांगला विवाह सोहळा साजरा करताना हे दोन्ही कुटुंबीय मला दिसले